प्रतिभावंत माणूस, पण एक छोटीशी चूक, दुसऱ्याची चूक यांच्या अंगी आली आणि यांना अपंगत्व त्यांच्या अंगात आलं. खरं तर आज माणूस क्लास वन राहणार, कारण जाधव सरांचे मेहुणे माझे मित्र आहेत, त्यामुळे जाधव सरांची हिस्ट्री मला पूर्ण माहीत झालेली होती की त्या त्याही परिस्थितीत त्यांनी रायटल घेऊन म्हणजे वर्ग दोन पदी त्यांनी नियुक्त झालेले आहेत. हे एक मोठं काम. दिव्यांग असताना दिव्यांगावर मात कशी करावी. तुम्हाला नाचे मयुरी पिक्चर पाहिला असेल तुम्ही, सुधा चंदन नावाची जी हिरोईन होती आणि सहाव्या वर्षी तिचा अपघात झाला आणि तिचा पाय मोडला. तिला तर म्हणजे सिनेमात काम करायचं होतं आणि नृत्य करायचं होतं. एक पाय नसताना तुम्ही जर नाचे मयुरी पिक्चर पाहिला तर त्या म्हणजे हिरोईनने अशी काही कमाल केली, तिला म्हणजे राष्ट्रीय पुरस्कार द्यावा लागला. असे अनेक दिव्यांग सुद्धा आपल्याकडे आहेत की ज्यांच्यामुळे आपल्या देशाची कीर्ती खूप उंच वाढलेली आहे. आदरणीय जाधव सरांचा सत्कार मेटकर सर. आणि आपल्यापैकी कृपया, मला इथं माहित नाही, जर कोणी दिव्यांग असेल सन्मानपूर्वक आम्ही तुम्हाला या ठिकाणी बोलवतो, तुमच्या या ठिकाणी सत्कार होईल. साठे सर. बांधवांना आणि भगिनींना गटसाधक केंद्राच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. त्यांचं जीवन अपंगावर मात करून एक यशस्वी जीवन हो ही ईश्वरचरणी प्रार्थना. वडजे सर, तुमचं महत्वाचं आहे. तुमच्यासाठी एक पाच लिफाफे आहेत, याच्यावर त्यांचे नावं लिहून ठेवलेले आहेत. त्यांचे फक्त रिझल्ट तयार करायला करून ठेवलाय, तर त्यांच्या सह्या घेऊन तुम्हाला पुढे सर त्यांना.